नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने नाव न घेता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती बोचरी टीका केली आहे. एका हिंदी गाण्याचे विडंबन करताना त्यांनी एकनाथ शिंदे याच्याशी साधर्म साधत गद्दार आणि दाढीवाला म्हणत जोरदार टीका केल्याने शिवसैनिक संतप्त झाले असून ज्या स्टुडिओमध्ये कुणाल कामराने हे गाणं गायलं त्या स्टुडिओतही शिवसैनिकांनी तोडफोड केली आहे. आता या कुणाल कामराच्या गाण्याचा आणि टीकेचा व्हिडिओ सध्या राज्यभर चर्चेत असून विधिमंडळ सभागृहात देखील याचे पडसाद पाहायला मिळाले. सत्ताधाऱ्यांकडून कुणाल कामरावर कारवाईची मागणी होत आहे, तर विरोधकांकडून कुणाल कामराची पाठराखण करत तोडफोडी विरुद्ध कारवाईची मागणी केली जात आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कुणाल कामराचे वक्तव्य चुकीचे असून त्यांनी माफी मागावी असे म्हटले आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यानंतर आदित्य ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यानंतर आदित्य ठाकरेंनीही कुणाल कामराच्या व्हायरल व्हिडिओचे समर्थन केले आहे. या व्हिडिओत कुठेही एकनाथ शिंदेंचे नाव घेतलेले नाही असेही आदित्य ठाकरे म्हणाले. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक टीका केली आहे. यावरून सध्या राजकीय वातावरण तापले आहे. आता या प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी भाष्य केले. कॉमेडियन कुणाल कामराने सत्य असलेल्या भावना मांडल्या आहेत. जे चोरी करत आहेत त्यांनी गद्दारी केली आहे. मी कुणाल कामराच्या पाठीशी आहे असं शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे म्हणालेत. उद्धव ठाकरे यांनी नुकतेच विधानभवनात प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. यावेळी त्यांना कुणाल कामराबद्दल प्रश्न विचारण्यात आला, त्यावर त्यांनी थेट प्रतिक्रिया दिली. मी कुणाल कामराच्या पाठीशी आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक व्ही I पींवर आपल्या पॅरोडी सॉन्गमधून स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी टीका केल्यानंतर महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. काल रात्रीच अंधेरी एम I D सीतील हॉटेल युनिकॉन्टिनेंटलमध्ये जाऊन शिवसैनिकांनी संपूर्ण शोचा सेटच तोडून टाकला. त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणानंतर पालिकेने लागलीच अंधेरीच्या ज्या हॉटेलात हा शो शूट झाला तिथे जाऊन बुलडोझर चालवला आहे. एकनाथ शिंदे यांचा गद्दार असा उल्लेख केलेले गाणे कुणाल याने शोच्या शेवटी गायले होते. या शोचा ट्रेलर शिवसेना नेते संजय राऊत यांनी शेअर केल्यानंतर शिवसैनिकांच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि रात्री उशिरा शिवसैनिक हॉटेलात पोहोचले आणि तोडफोड केली.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक टिप्पणी केली. यामुळे राज्यातील वातावरण तापले आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुणाल कामराच्या वक्तव्याचा निषेध केला आहे. महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस साली कोण गद्दार आणि कोण खुद्दार हे दाखवून दिले आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा वारसा कोणाकडे आहे आणि तो वारसा एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या नेतृत्वात शिवसेनेला दिला आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले. देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात कुणाल कामरावरून त्यांचे मनोगत व्यक्त केले. यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. कुणाल कामराने आमच्यावर कविता करावी, राजकीय व्यंग करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ, परंतु अशा प्रकारे सुपारी घेऊन जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. मी रोज टीकात्मक लिहितो, माझं काम आहे ते. मग रोज गुन्हे दाखल होतील. विधानसभेतील सदस्याचं कामकाज पाहिलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. एकनाथ शिंदेंचं सभागृहातील भाषण वाचा, त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. कुणाल कामरावर गुन्हा का, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी विचारला आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल गाण्यातून आक्षेपार्ह टीका केली. त्यांना गद्दार म्हटलं. त्यामुळे खवळलेल्या शिवसैनिकांनी कामराचा स्टुडिओ फोडला, त्याला चोपण्याची धमकी दिली. यावर संजय राऊत कुणाल कामराच्या बाजूने बोलले आहेत. अख्खं सभागृह खोक्याने भरलं की नाही त्याच्याशी मी असहमत आहे. विधिमंडळात खोकेभाई भरले असं राज ठाकरे म्हणाले. त्यांचं विधान गांभीर्याने घेतलं पाहिजे. त्यांनी महाराष्ट्रातील सध्याच्या राजकारणावर बोट ठेवलं आहे. असे खोकेभाई राजकारणात असल्याने ते सहज निवडून येऊ शकतात. त्यांना विचार नाही, भूमिका नाही, नैतिकता नाही. ते सर्व खोकेभाई एकत्र झाले आणि त्यांनी सरकार बनवलं, असं संजय राऊत म्हणाले. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलीस कोठडीत होऊनही कोणावरही कारवाई झालेली नाही. या सरकारला गरिबांची जाण नाही का? मग त्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? राज्य सरकारने सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूचे कारण सांगावे. मात्र सरकार बेशरमपणे पोलिसांच्या पाठीशी उभी राहत आहे. या सरकारला सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचा तळतळाट सहन करावा लागेल, असे वक्तव्य शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केले. त्यांनी सोमवारी विधानसभेत परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणावरून पोलीस यंत्रणा आणि राज्य सरकारला धारेवर धरले. एखाद्या सरकारला पाशवी बहुमत मिळालं तेव्हा पाशवी बलात्कार होत असतात, हे सहन करण्याची ताकद तुम्ही ठेवा. विरोधी पक्षाला काय किंमत द्यायची नाही म्हणून सभागृहात समोर कोणीच बसत नाही. अक्षय शिंदेच्या बाबतीत बोलताना जितेंद्र आव्हाड म्हणाले की त्याच्या हातात हतकडे असताना त्यांनी पिस्तूल खेचण्याचा प्रयत्न कसा केला? पी एस I अधिकारी आतमध्ये बसतो. जर हे एन्काउंटर होणार असतील तर न्यायपालिकेचे महत्व काय? सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलीस कोठडीत झाला, मात्र कोणावरही कारवाई झाली नाही. सरकार बेशरमपणे पोलिसांच्या मागे उभे राहत आहे, अशी टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली.
काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी चोवीस मार्च रोजी इंडिया आघाडीच्या विद्यार्थी संघटनांच्या निदर्शनात सामील होण्यासाठी जंतर मंतरवर ते पोहोचले होते. यावेळी विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर जोरदार निशाणा साधला. आर एस एस शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करण्याच्या विचारात आहे, अशी घाणाघाट टीका त्यांनी केली. राहुल गांधी पुढे म्हणतात की आर एस एस शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करण्याच्या विचारात आहे. आज भारतातील सर्व केंद्रीय विद्यापीठांमध्ये आर एस एसचे कुलगुरू आहेत. लवकरच राज्यातील विद्यापीठांचे कुलगुरूही आर एस एसचे असतील. यंत्रणा त्यांच्या हातात पडली तर सर्व काही संपेल. देशातील सर्वात मोठी समस्या बेरोजगारी आहे. काही दिवसांपूर्वी प्रधानमंत्री कुंभमेळ्यावर बोलत होते. कुंभमेळ्यावर बोलणे चांगले आहे, परंतु त्यांनी भविष्याबद्दलही बोलले पाहिजे. त्यांनी बेरोजगारी विरुद्ध बोलावे. तुमच्या सरकारने या देशातील तरुणांना बेरोजगार केले, तुम्ही त्याबद्दल बोलले पाहिजे. बीड जिल्ह्यातील सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या गुन्हेगारी कृत्यांची मागील आठवडाभर मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. याचाच आधार घेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतंच एक वक्तव्य करत विधानसभेत निवडून आलेल्या आमदारांना टोला लगावला. तुम्ही एका खोक्या भाईचे काय घेऊन बसला आहात? सर्व विधानसभा खोक्या भाईंची आहे, अशा शब्दात राज ठाकरे यांनी महायुतीला टोला लगावला होता. राज ठाकरेंच्या या टीकेला आता राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोचरा सवाल विचारत प्रत्युत्तर दिलं आहे. राज ठाकरेंनी आमदारांबाबत खोक्या भाई शब्द वापरून केलेल्या टीकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, असा प्रश्न पत्रकारांकडून अजित पवार यांना विचारण्यात आला होता. त्यावर तुम्ही कधी निवडून आलाय का, असं म्हणत अजित पवार यांनी मनसेच्या निवडणुकातील अपयशावरती बोट ठेवलं आहे. अभिनेता सलमान खान आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांच्या मुख्य भूमिका असलेला सिकंदर या सिनेमाचा ट्रेलर नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. ए आर मुरुगाडोस यांनी दिग्दर्शित केलेल्या सिकंदर या सिनेमाचा ट्रेलर पाहिल्यानंतर सलमानच्या चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सलमानचा हा सिनेमा ईदच्या दिवशी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दरम्यान सिकंदरच्या प्रमोशनसाठी सलमान खानने मीडियाशी संवाद साधलाय. यावेळी सलमानने रश्मिकावरून प्रश्न विचारण्यात आले होते. याला सलमान खानने देखील प्रत्युत्तर दिले आहे. सलमान म्हणाला की कधी कधी गडबड होते, सहा ते सात रात्र झोपलेलो नसतो, सोशल मीडियावाले मागे लागतात, त्यांना दाखवावं लागतं की अजून आम्ही आहोत. काही जण म्हणतात हिरोईन आणि माझ्या वयात एकतीस वर्षांचं अंतर आहे. मात्र जर हिरोईनला काही प्रॉब्लेम नाही, हिरोईनच्या वडिलांना हा प्रॉब्लेम नाही, तर तुम्हाला प्रॉब्लेम का आहे? आता रश्मिकाचं लग्न होईल, तिला मुलगी होईल, तिच्यासोबतही काम करणार. बांगलादेशचा स्टार क्रिकेटपटू आणि माजी कर्णधार तमीम इक्बाल याची प्रकृती चिंताजनक आहे. ढाका प्रीमियर लीगमध्ये खेळत असताना मैदानावरच छातीत दुखू लागल्याने तमीम इक्बाल याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आज मोहम्मद स्पोर्टिंग क्लब आणि शिनपुकूर क्रिकेट क्लब यांच्यामध्ये सुरू असलेल्या लढतीदरम्यान ही घटना घडली.
मोहम्मद स्पोर्टिंग क्लबचा कर्णधार असलेला तमीम इक्बाल नाणेफेकीसाठी मैदानात आला होता. त्यानंतर क्षेत्ररक्षणादरम्यान त्याला अस्वस्थ वाटू लागले. त्यानंतर वैद्यकीय पथकाने प्राथमिक उपचारांसाठी मैदानात धाव घेतली. तसेच त्याला ढाका येथे नेण्यासाठी हेलिकॉप्टरलाही पाचारण करण्यात आले. मात्र तमीम याची प्रकृती खूपच चिंताजनक होती. तसेच तो हेलिकॉप्टरमध्ये चढण्याच्या स्थितीत नव्हता. अशा परिस्थितीत ढाकाऐवजी त्याला फाजिल तुन्नेस या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले.